तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maratha समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये. ओबीसीमधून आरक्षण दिल्यास तो सरळ सरळ ओबीसींवर अन्याय होईल. याकरिता आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीने जळगाव जामोद उपविभागीय कार्यालयासमोर एकदिवसीय आंदोलन करण्यात आले. त्यानंतर उपविभागीय अधिकारी यांचे मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठविण्यात आले. मराठा समाजातर्फे मनोज जरांगे यांनी मुंबई येथे ओबीसीमधून आरक्षण मिळण्याबाबत उपोषण आंदोलन सुरू केले होते. त्यामध्ये त्यांची मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण द्यावे ही आग्रही मागणी होती. वास्तविक माननीय उच्च न्यायालय व काही समित्यांनी आतापर्यंत मराठा व कुणबी वेगळे असल्याचे निर्णय दिलेले आहेत. महाराष्ट्र सरकारने मराठ्यांना SEBC व EWS मधून स्वतंत्र आरक्षण दिलेले आहे. तरीही दबावतंत्राचा वापर करून मराठ्यांना राजकीय लाभासाठी कुणबी समजून ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आहे. मुळातच ओबीसीची संख्या आरक्षणाच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. पुन्हा त्यामध्ये मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण दिल्यास खऱ्या ओबीसींवर तो अन्याय होईल. फडणवीस सरकार मराठा आंदोलकांच्या दबावाखाली येऊन त्यांनी हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ घेऊन मराठ्यांना ओबीसीमधून जात प्रमाणपत्र देण्याबाबत दिनांक 2 सप्टेंबर 2025ला शासन निर्णय काढला आहे. सदर आदेश रद्द करण्यात यावा ही सर्व ओबीसीची एकमुखी मागणी आहे. सदर आदेश रद्द न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातून ओबीसी बांधव खूप मोठे राज्यव्यापी आंदोलन करतील, याची सरकारने दखल घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. आंदोलनामध्ये आरक्षण बचाव समितीचे अध्यक्ष OP Tayde, Raghunath Kaulkar, Valmikrao Thackeray, Ram Wankhede, Avinash Umarkar, Subhash Gawali, Prabhakar Bhumre, Arjun Gholap, Shrikrishna Kedar, Jyotitai Dhokane, Prakash Patil, doctor Satish Shirekar, doctor Sandeep Wakekar, Arun Devkar, Balu Wankhede, Kisan Raut, Shaikh Ansar Babu, MR Wankhede, Shyam Ingale, Sharad Jadhav, Nandkishor Satav, Sanjay Ingale, Parikshit Thackeray, Gajanan Sarode, Anil Deulkar, Pravin Bhopade, Samadhan Zunjare, Gajanan Ingale, Santosh Dandge, Durgadas Akotkar, Prabhakar Band, Gajanan Wankhede, Suresh Wankhede, Atul Dande, Prabha Wabge, Manda Dhokane, Anil Ingale, Sunil Pande यांच्यासह बहुसंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
मराठा समाजाला SEBC आणि EWS यांच्या आरक्षणातून त्यांचा हट्ट आहे की आम्हाला OBC समाजातूनच कुणबी समजूनच आरक्षण द्यावं. त्यांचा निव्वळ राजकीय हेतू आहे. ओरिजिनल OBC लोकांचं राजकीय आरक्षण संपवावं व त्यावर आपण बळकाव करावा, हा त्यांचा एकमेव उद्देश दिसतो. आणि जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं, जो सरकार दबाव आला, आम्ही जर असं म्हणेल की निव्वळ सरकार दबावामध्ये येऊन चुकीचा GR त्यांनी काल काढला 2 सप्टेंबरला, तो GR रद्द व्हावा याकरता आम्ही सर्व OBC, महाराष्ट्रातील सर्व शाखांचे OBC, सगळ्या जे OBC मध्ये जे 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 काही ब्रांचेस मोडतात ते सर्व आम्ही त्या घटनेचा निषेध करतो आणि ते आरक्षण मराठ्यांना दिलेलं चुकीच्या प्रकारचं आरक्षण रद्द व्हावं अशी आमची सर्व एकमुखी OBCची मागणी आहे.
गेल्या 29 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत जरांगे पाटील हे त्या मराठ्यांना OBCमधून आरक्षण मिळावं यासाठी मुंबईला आमरण उपोषणाला बसलेले होते. संपूर्ण महाराष्ट्राने, संपूर्ण चॅनलवाल्यांनी, संपूर्ण जनतेने हा सर्व प्रकार बघितला आणि माननीय उच्च न्यायालयाने जेव्हा आदेश दिले की बा जनतेची, सामान्य जनतेची अतिशय कोंडी होत आहे, तेव्हा कुठे त्यांचं ते आमरण उपोषण त्यांनी सोडलेलं आहे. त्यांची जी मागणी आहे की बा OBCच्या आरक्षणामधून आम्हाला आरक्षण देण्यात यावं, या गोष्टीला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व OBC बांधव या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. काल शासनाने एक GR काढला आणि त्या GR मध्ये शासनाने असं म्हटलेलं आहे की हैदराबादच्या गॅजेटमध्ये सर्व तरतुदी बघून पात्र मराठा बांधवांना OBCचे प्रमाणपत्र देण्यात येईल. आमचा सर्व OBC बांधवांचा या गोष्टीला अतिशय विरोध आहे की मराठ्यांना OBCच्या आरक्षणातून आरक्षण मिळता कामाच नाही. आधीच आमच्या OBCची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती ही खालावलेली आहे आणि त्यातही जर मराठ्यांचा समावेश जर या OBC मध्ये केला तर आमचा OBC बांधव या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कुठेच राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व OBC आज तीव्र विरोध करत आहोत त्या कालच्या शासनाच्या GR ला की काहीही झालं तरी आम्ही OBCच्या आरक्षणातून या मराठ्यांना आरक्षण घेऊ देणार नाही. एका व्यक्तीने सहज प्रश्न केला की जरांगेंचं काल उपोषण सुटलं तरी तुम्ही हे धरणे आंदोलन का करतात? कारण शासनाने त्यांना असं आश्वासन दिलं आहे त्या GR मध्ये की हैदराबादचं गॅजेट आम्ही लागू करू, औंधचं गॅजेट लागू करण्यासाठी आम्हाला 1 ते 1.5 महिन्याची सवलत द्या, सातारा गॅजेट लागू करण्यासाठी आम्हाला 1 ते 1.5 महिन्याची सवलत द्या. न जाणो कदाचित या 1-1.5 महिन्यामध्ये OBCंना अंधारामध्ये ठेवून शासनाने जर रात्री एखादा GR जर काढला, कारण मागे जेव्हा जरांगे हे उपोषणाला बसले होते तेव्हा जो GR काढला होता मराठ्यांसाठी तो अर्ध्या रात्री काढलेला GR आहे. आणि म्हणून OBC, संपूर्ण OBC बांधव झोपेत असताना होऊ शकते की शासन अर्ध्या रात्री एखादा GR काढू शकेल, कारण या देशामध्ये काय होते, या राज्यामध्ये काय होते सर्व आपली जनता पाहते की रात्रीच खेळ चाले असा प्रकार बहुतेक वेळा होतो. पहाटे पहाटे कधी कधी शपथा घेतल्या जातात. म्हणून आम्ही OBC बांधव या विवंचनेत आहोत की आमचा OBC रात्री झोपलेला राहील आणि शासन या मराठ्यांच्या बाजूने त्यांच्या सोयीचा एखादा GR काढेल आणि आमच्या OBC बांधवांची मग गोची होईल. असं होऊ नये म्हणून आमच्या OBCचं प्रेशर क्रिएट करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्या तालुक्यामध्ये आम्ही सर्व OBC बांधव आज त्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. जय OBC, जय OBC.
एकच पर्व, एकच पर्व.
हो.
मुंबईमध्ये जे जरांगे पाटलांनी आमरण उपोषण मांडलं होतं मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी, आणि शासनाने घाईगडबडीत काल दिनांक 3 सप्टेंबर रोजी जो GR काढला आणि त्या GRमधून सरळ ओबीसींवर एक प्रकारचा अन्याय होताना दिसत आहे. आणि याआधीसुद्धा वेळोवेळी ओबीसींनी त्या गोष्टीचा निषेध करून शासनाचे हे लक्षात आणून द्यायचा प्रयत्न केला आहे की मराठा समाजाला केवळ हे आर्थिकदृष्ट्या म्हणून आरक्षण नको आहे, तर त्यांना राजकीय गोष्टीचा त्या संधी मिळावी, ओबीसीमधूनच संधी मिळावी यासाठी ते वारंवार प्रयत्न करत आहे. शासनाने त्यांना 10% एक वेगळं आरक्षण दिलं असताना सुद्धा त्यांना ओबीसीमधूनच फक्त राष्ट्रीय गोष्टीचा फायदा घेण्यासाठी हे आरक्षण हवं आहे. आणि जर का अशा प्रकारे जर त्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यात आलं तर खऱ्या अर्थानं ओबीसीमध्ये आपण पाहतो की अनेक 350च्या वर अशा जाती आहेत ज्या आज आपण पाहतो की नुसतं कागदावर आहेत, कित्येक वेळेस आपल्याला दिसत नाहीत, गोरगरीब परिस्थिती जगतायत. आणि खऱ्या अर्थानं मराठा बांधव हे अतिशय आर्थिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या सक्षम असताना सुद्धा ते त्यांना ओबीसीमधूनच आरक्षण हवं हा अट्टहास का? खऱ्या अर्थानं त्यांना शैक्षणिकदृष्ट्या फायदा हवा की राजकीयदृष्ट्या फायदा, हा त्यांचा हेतू परस्पर आपल्याला सरळ सरळ आपल्याला दिसून येतोय की त्यांना आर्थिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारचा राजकारण, आर्थिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारचं आरक्षण नको आहे, तर त्यांना निव्वळ राजकीयदृष्ट्या आरक्षण मिळण्यासाठी हा सरळ सरळ त्यांचा हेतू आहे. व असं झाल्यास खऱ्या अर्थाने ओबीसी बांधवांवर एक प्रकारचा अन्याय होईल आणि हा असा अन्याय होऊ नये यासाठी शासनाने दखल घ्यावी, यासाठी सर्व आम्ही ओबीसी बांधव इथे जमलो आहे आणि या गोष्टीचा निषेध करतोय. आणि शासनाने त्या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन तो त्यांचा GR रद्द करण्यात यावा व ओबीसी बांधवांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये याची दखल घ्यावी. जय ओबीसी, एकच पर्व.